मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटावचे सुपुत्र तसेच रयत आधार सोशल फाउंडेशनचे संस्थापक आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हा युवक अध्यक्ष मकरंद बोडके यांच्या वतीने नुकत्याच पार पडलेल्या 10वी SSC परीक्षेच्या बोर्डात टॉपर असलेल्या विद्यार्थिनीचा प्रत्येकाच्या घरी जाऊन ट्रॉफी, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कातरखटाव भागातील इयत्ता 10वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनींनी बोर्डाच्या परीक्षेत वेगळी छाप पाडली आहे. यांच्यामध्ये एकता अजय तुपे, सपना धनश्री निंबाळकर, सिद्धी दादा जाधव, श्रेया संतोष शिंगाडे, फिजा मुसा अल्ली मुजावर, आदिती पांडुरंग शिंगाडे, श्रुतिका ज्ञानदेव बागल, आदिती अंकुश तुपे, श्रावणी महादेव फडतरे, सानिका सुभाष शिंगाडे, निशा उत्तम बागल या सर्व कात्रेश्वर हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनींनी टॉपर टक्केवारी मिळवून चमकदार कामगिरी केली आहे. त्याबद्दल त्यांचा कैलासवासी रमाकांत बोडके यांचे चिरंजीव आणि रयत आधार सोशल फाउंडेशनचे संस्थापक जिल्हा युवक अध्यक्ष मकरंद बोडके यांच्या वतीने कातरखटावसह शिंगाडवाडी, पळसगाव, बोंबाळे, तुपेवाडी वाड्या वस्त्यावर सर्वांच्या घरी जाऊन शाबासकीची थाप देऊन पुढील वाटचालीस टॉपर विद्यार्थिनींना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मकरंद बोडके यांचा गेल्या महिन्यामध्ये नुकताच वाढदिवस पार पडला. वाढदिवसानिमित्त बागलवस्ती येथील प्रवीण बागल या दिव्यांगानेही आवर्जून रक्तदान केले. रक्तदान केल्याबद्दल त्यांच्या घरी जाऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. अशा तऱ्हेने रयत आधार सोशल फाउंडेशनच्या वतीने वर्षभरात वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. यावेळी वसंत बागल, लक्ष्मण शिंगाडे, गणेश भोसले, विनोद हजारे उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.